सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप टेन न्यूज दिनांक अकरा मार्च दोन हजार पंचवीस, पावर्ड बाय युगंधरा मसाले, चव सातारची. महायुती सरकारचा अर्थसंकल्प निराशजनक, आमदार शशिकांत शिंदे. वीज माफीचा विषय सोडला तर कोणत्याही प्रकारचे आश्वासन सरकारने पूर्ण केलं नाही. महायुती सरकारचा अर्थसंकल्प अत्यंत निराशजनक असून कधीही असा निराशजनक व तुटीचा अर्थसंकल्प राज्यात सादर झाला नव्हता. या अर्थसंकल्पात कोणत्या घटकाला समाधान दिले असे दाखवावे, अशी टीका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे विधान परिषदेतील मुख्य प्रतोद आमदार शशिकांत शिंदे यांनी केली. महायुती सरकारने सादर केलेल्या अर्थसंकल्पात शेतकऱ्यांसाठी काहीतरी योजना दिल्या असतील असे वाटले होते, पण तशा काही योजना सरकारने केल्या नाहीत. वीज माफीचा विषय सोडला तर कोणत्याही प्रकारचे आश्वासन सरकारने पूर्ण केले नाही. उद्योगधंदे वाढवले असे सांगण्यात आले, परंतु उद्योगधंदा वाढ झालेली पाहायला मिळाली नाही आणि मुद्रांक शुल्क जे माफ केले ते उद्योगधंद्यासाठी केले असून यासाठी एकाच व्यक्तीचा विचार केला आहे असे चित्र संपूर्ण महाराष्ट्राला आज दिसते आहे, असा आरोप आमदार शशिकांत शिंदे यांनी केला. भाजपासाठी काम करणाऱ्या जिल्ह्यातील काँग्रेसच्या नेत्यांना जिल्ह्याचे काँग्रेस नेतृत्व हाकलणार का? विशाल पवार. भाजपासाठी काम करणाऱ्या काँग्रेस नेत्यांची ओळख पटवून त्यांची हकालपट्टी करण्याची गरज निर्माण झाली आहे, असे प्रतिपादन काँग्रेस नेते विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी अहमदाबाद गुजरात येथे केले होते. त्याचप्रमाणे भाजपासाठी काम करणाऱ्या जिल्ह्यातील काँग्रेसच्या नेत्यांना जिल्ह्याचे काँग्रेस नेतृत्व हाकलणार का, असा सवाल काँग्रेस समर्थक विशाल पवार यांनी प्रसारमाध्यमाद्वारे विचारला आहे. जिल्ह्यातील काँग्रेस पक्ष, त्यामधील नेते, पदाधिकारी जे जिल्हाध्यक्ष, तालुकाध्यक्ष पदापासून ते विविध पदांवर कार्यरत आहेत, ते जोपर्यंत आपल्या जबाबदाऱ्या पार पाडणार नाहीत तोपर्यंत लोक काँग्रेसला मतदान करणार नाहीत आणि हे गेल्या काही निवडणुकांमधून दिसून आले आहे. जिल्ह्यात काँग्रेसला ग्रामपंचायतपासून ते विधानसभेच्या निवडणुकीपर्यंत फार मोठा संघर्ष करावा लागल्याचे चित्र मागील काळातून दिसते. त्याला पूर्णपणे जिल्ह्यातील काँग्रेस पक्ष आणि आता असलेले नेते पदाधिकारी जबाबदार आहेत, कारण ते भाजपाशी आतून हातमिळवणी करून त्यांना मदत होईल असे काम करून पक्षाला जिल्ह्यातून संपवण्याचे काम करत असल्याची टीका विशाल पवार यांनी केली आहे. कोरेगावात भर दिवसा युवकाचा खून. प्रतीक राजेंद्र गुरव, राहणार लासुर्णे, मृत युवकाचे नाव. खुनाचे कारण अद्यापही अस्पष्ट. कोरेगाव शहरातील अत्यंत गजबजलेल्या आझाद चौक येथे नवीन एस टी स्टँड रस्त्यावरील एक कपडे विक्री करणाऱ्या दुकानामध्ये प्रतीक राजेंद्र गुरव, वय चोवीस, राहणार लासुर्णे याचा गळा आवळून खून करण्यात आला आहे. या प्रकरणी लासुर्णे गावातील ओंकार संजय जाधव याच्या विरोधात कोरेगाव पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. खुनाचे कारण मात्र अद्याप स्पष्ट आहे. महामार्गावरील अपघाताला टोल प्रशासन जबाबदार, प्रकाश गवळी. महामार्ग पोलिसांचाही निष्काळजीपणा. पुणे बंगळुरू महामार्गावर रविवारी उर्ताडेजवळ झालेल्या अपघाताला आणेवाडी टोल नाक्याचे प्रशासन तसेच महामार्ग पोलीस जबाबदार असल्याचे स्पष्ट होत असून त्यांच्यावर गुन्हे दाखल करावेत अशी मागणी महाराष्ट्र राज्य बस, ट्रक, टेम्पो वाहतूकदार संघटनेचे अध्यक्ष प्रकाश गवळी यांनी केली आहे. महामार्गावर रविवारी उभ्या असलेल्या ट्रकवर कार धडकून झालेल्या अपघातामध्ये दोन महिलांचा मृत्यू झाला. या दुर्घटनेबाबत प्रकाश गवळी म्हणाले, महामार्गावरील अपघात रोखण्यासाठी सर्वच टोल नाक्यांना क्रेन, रुग्णवाहिका अशा काही साधनांसह अशा पद्धतीच्या घटना टाळण्यासाठी शासनाने कराराद्वारे जबाबदारी दिलेली असते.
त्याशिवाय निधीही दिलेला असतो. त्यामुळे असा ट्रक किंवा वाहन महामार्गावर बंद पडल्यास तिथे क्रेन पाठवून तो बाजूला करणे व विना अपघात वाहतूक सुरू होईल यासाठी प्रयत्न करणे आवश्यक असते. रविवारी झालेल्या अपघातापूर्वी सकाळी सहाच्या सुमारास हा ट्रक बंद पडला होता. तिथे क्रेन पाठवून बंद अवस्थेतील ट्रक बाजूला करणे आवश्यक होते. मात्र टोल प्रशासनाने हे केले नाही आणि निष्काळजीपणा केला नसता तर काही जीव वाचले असते, असे गवळी यांनी स्पष्ट केले. अशी दुर्घटना घडू नये यासाठी आणि ती घडल्यास मदतीची भूमिका महामार्ग पोलिसांनी घेतली पाहिजे. प्रत्यक्षात महामार्ग पोलीस एका जागेवर उभे राहून केवळ गुन्हे दाखल करण्याचे काम करत असतात. अशा दुर्घटनेच्या वेळी महामार्ग पोलिसांनी मदत करणे महत्त्वाचे ठरते, असे गवळी यांनी नमूद केले. यामुळे टोल नाका प्रशासन आणि महामार्ग पोलीस या दोन्ही यंत्रणांवर कारवाई करायला हवी, असे त्यांनी स्पष्ट केले. नवीन महाबळेश्वर प्रकल्प पर्यावरणातील कृत्रिम संकट, पर्यावरण तज्ज्ञ शिवाजी राऊत. धरणातील जलसाठ्यातील मृदुसंधारणाचा साठा अद्याप कोणी तपासला नाही. त्यामुळे एकूण जलपर्यटन, निसर्ग पर्यटन, वन्यजीव पर्यटन यासाठी आखण्यात आलेला हा अघोरी प्रकल्प भूमिपुत्रांना उद्ध्वस्त करणार आहे. स्थानिकांच्या डोक्यावर बसवलेला नवीन महाबळेश्वर हा प्रकल्प पर्यावरणावरील कृत्रिम संकट ठरेल, अशी भीती पर्यावरणप्रेमी शिवाजी राऊत यांनी सहा सदस्यीय समितीपुढे व्यक्त केली. नवीन महाबळेश्वर प्रारूप विकास योजनेबद्दल प्राप्त झालेल्या हरकतींवर तापोळा, मेढा, पाटण व सातारा येथे सहा सदस्य समितीच्या समोर हरकतीच्या सुनावणी पार पडल्या. सुमारे दोनशे नागरिक व ग्रामपंचायती यांनी मिळून नवीन महाबळेश्वर प्रारूप आराखड्यास विरोध दर्शवला आहे. नवीन महाबळेश्वर पर्यावरणाचा नाश, भूमिपुत्रांचा विनाश असा होणार की काय, याकडे चार तालुक्यातील दोनशे पस्तीस गावातील अनेक कुटुंबाचे लक्ष लागले आहे. भयग्रस्त सरपंच महिला हा प्रकल्प होऊ नये म्हणून जीवाच्या आकांताने लेखी निवेदन दे लेखी निवेदन देत आहेत. आजच्या काळात विद्रोही मूल्य जपणे गरजेचे, डॉक्टर राजू जुबरे. विद्रोही सांस्कृतिक चळवळीच्या सहाव्या अधिवेशनाचे साताऱ्यात उद्घाटन. विद्रोही मूल्य आजच्या अंधाराच्या काळात जपून ठेवायची जबाबदारी पार पाडणे गरजेचे आहे. त्याचसाठी विद्रोही संमेलनाचे आयोजन महत्त्वाचे असल्याचे प्रतिपादन भालकी येथील बसवदृष्टी केंद्राचे डॉक्टर राजू जुबरे यांनी सातारा येथे बोलताना केले. विद्रोही सांस्कृतिक चळवळ महाराष्ट्राच्या सहाव्या संघटना अधिवेशनाचे उद्घाटन सातारा येथे झाले. विचारमंचाला माता भीमाबाई आंबेडकर विचारमंच असे नाव देण्यात आले आहे. ज्येष्ठ विचारवंत डॉक्टर आ ह साळुंके यांच्या अध्यक्षतेखाली हे अधिवेशन झाले. सकाळच्या सत्रात शाळा भरवण्याची मागणी. सातारा जिल्ह्यातील अनेक भागात उन्हाची दाहकता जाणवायला लागली आहे. याचा शाळकरी मुलांना शाळेत जाताना त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळे जिल्ह्यातील प्राथमिक व माध्यमिक शाळा सकाळच्या सत्रात सुरू करावी अशी मागणी पालकांमधून करण्यात येत आहे. याबाबत अनेक पालकांनी शिक्षकांकडे याबाबत संवादही साधला आहे. मात्र याबाबत सातारा जिल्हा परिषदेतील शिक्षण विभागाने अजून म्हणावा तसा प्रतिसाद दिला नाही. जेवणासाठी घरी आलेल्या दाम्पत्याकडून शाहूपुरी येथे अडीच लाखांच्या दागिन्यांची चोरी. जेवणासाठी घरी आलेल्या दाम्पत्याने घर मालकिणीचे लक्ष चुकवून बेडरूमच्या कपाटातील सोन्याचे दागिने लांबवल्याची घटना ओंकार सोसायटी शाहूपुरी येथे घडली आहे. या प्रकरणी नम्रता युवराज अडसूळ वय अडतीस यांनी फिर्याद दिली आहे. मोहम्मद उर्फ फिरासत अन्सारी व तमन्ना मोहम्मद अन्सारी दोघे राहणार मुळाचौडा सातारा यांच्या विरोधात गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. शाहूनगर सातारा येथे महिलेचे अडीच तोळ्याचे गंठण लांबवले. दुकानामध्ये किराणा घेण्याच्या बहाण्याने आलेल्या बुरखाधारी महिलेने दुकानाच्या काउंटरवरील महिलेचे अडीच तोळे वजनाचे दोन पदरी गंठण.
हाताने ओढून पलायन केल्याची घटना सागर रेसिडेन्सी, शाहूनगर येथे सोमवारी दुपारी दोनच्या सुमारास घडली. या प्रकरणी माया दिलीप माने, वय त्रेपन्न, राहणार शाहूनगर, गोडोली, सातारा यांनी सातारा शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. घरफोडी करणारा सराईत सातारा पोलिसांच्या ताब्यात. सातारा शहर गुन्हे प्रकटीकरण शाखेची कारवाई. शहरामध्ये दोन ठिकाणी घरफोडी करून तो मुद्देमाल विकण्याच्या प्रयत्नात असणाऱ्या सराईताला सातारा शहर पोलिसांनी सिव्हिल हॉस्पिटल परिसरात पेट्रोलिंग दरम्यान ताब्यात घेतले. त्याच्याकडून दोन लाख तीस हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सातारा शहर पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेने ही कारवाई केली. महेश शिवाजी बाबर, वय अठ्ठेचाळीस, राहणार किकली, तालुका वाई, जिल्हा सातारा असे आरोपीचे नाव आहे. अशाच बातम्यांसाठी जिल्हा साताराच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करा.